नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं AI 171 Boeing dream liner हे प्रवासी विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज घटनास्थळी जाऊन पाहणी केली. आज सकाळी पंतप्रधान अहमदाबाद इथे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी दुर्घटना झालेल्या स्थळाची पाहणी केली. या विध्वंसाचं दृश्य दुःखद आहे असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बचाव कार्यात अथक परिश्रम करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि पथकांचीही त्यांनी भेट घेतली. विमानातील विश्वास कुमार रमेश हे ब्रिटिश नागरिक या अपघातातून बचावलेले एकमेव विमान प्रवासी आहेत आणि ते किरकोळ जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांच्याशी देखील पंतप्रधानांनी संवाद साधला. सिव्हिल रुग्णालयात जाऊन त्यांनी अन्य जखमींची देखील विचारपूस केली. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल, केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री राम मोहन नायडू, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि गुजरातचे गृहमंत्री हर्ष संघवी हे यावेळी उपस्थित होते. यानंतर पंतप्रधानांनी अहमदाबाद विमानतळावर वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल हे उपस्थित होते.
अहमदाबादमधील विमान